नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्ही नुकसान भरपाईचे पैसे मिळवू शकता. ज्यांना आतापर्यंत मिळालेले आहेत ते सुद्धा हा व्हिडिओ बघा, जेणेकरून त्याला पूर्ण माहिती मिळेल आणि ज्यांना मिळाले नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून त्यांनासुद्धा पूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे घंटे ऑन करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती कुठलीही सरकारी योजना आली तर तुम्हाला नक्कीच त्याची माहिती मिळाली पाहिजे. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शासनाची विविध योजना टाकत राहतो, कारण आपलं YouTube channel Bharat Sena YouTube channel आहे शासकीय योजनांचं माहेरघर आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवरती शासनाच्या विविध योजना राबवल्या जातात आणि त्याचा लाभ महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांना होतो, लाखो शेतकऱ्यांना होतो. म्हणून तुम्ही सुद्धा आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा शासनाच्या विविध योजनांची माहिती मिळाली पाहिजे इतर लोकांप्रमाणे. तर मित्र हो, बघा, सोनपेठा या गावामध्ये खूप नुकसान झालं होतं महाराष्ट्रामध्ये. तर त्या ठिकाणी शासनाने या ठिकाणी त्यांना पैसे दिले. तर बघा मित्रांनो, शासन जे तुम्हाला पैसे देते तुमचं नुकसान झाल्यानंतर त्याला अनुदान मिळतात, नुकसान भरपाई अनुदान, ठीक आहे. आणि ते मिळायसाठी काही आपल्याला प्रोसेस करावे लागतात, काही टप्पे असतात. विनाकारण तुम्हाला खात्यात पैसे पडत नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जो फॉर्म असतो नुकसान भरपाईचा तो भरावा लागतो. जसं की आता रब्बी पीक विमा होता, 17 डिसेंबर शेवटची तारीख होती त्याची. मी खूप वेळा व्हिडिओ बनवून टाकले, परंतु ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांना माहिती पडलं असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांना नसेल माहिती. तर तुम्ही तो फॉर्म आहे मित्रांनो, एक फॉर्म जे आहेत मी तुम्हाला जे जे फॉर्म सांगत राहतो ते ते फॉर्म तुम्ही बघा आणि ते फॉर्म भरत चला, जेणेकरून शासन तुमच्या खात्यात पैसे टाकेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर अटॅच करा आणि तोच फोन नंबर इतर सर्व ठिकाणी असला पाहिजे, जसं की तुमच्या बँक अकाउंटला इतर ठिकाणी. आणि जर वेगवेगळा फोन नंबर असेल तर या ठिकाणी तुमच्या ठिकाणी पैसे थांबवले जाऊ शकतात तुमचे. म्हणून तुमच्या बँकेलासुद्धा तोच नंबर लिंक ठेवा जो तुमच्या आधार कार्डला लिंक आहे, ठीक आहे. आणि हा जो फॉर्म आहे तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन भरू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की जर कुठल्या अधिकाऱ्याने, जसं की ग्रामसेवक तलाठ्याने तुम्हाला पैशाची मागणी केली तर कशा प्रकारे तुम्ही त्याच्यातून वाचू शकता, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे लोक परत परत एकाच योजनेचा लाभ घेऊ शकतात, जेणे की जे गैरकानूनी आहे, जे फक्त नियमाने एका योजनेचा एक वेळाच आपण लाभ घेऊ शकतो, परंतु काही लोक परत परत एकाच योजनेचा लाभ घेत राहतात तरी त्यांचा खूप फायदा होतो. पैसे कसे कमवतात तेच तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती झाली पाहिजे कशा प्रकारे लोक चुकीच्या पद्धतीने पैसे कमवतात या योजनांच्या माध्यमातून. तर त्यावरती व्हिडिओ मी समोर बनवणार आहे, म्हणून तुम्ही आता सबस्क्राईब करून घ्या.
तर हे बघा, रब्बी पीक विमा भरला असेल तुम्हाला नक्कीच पैसे भेटतील. आता मी तुम्हाला जे फॉर्म सांगणार आहे ते सुद्धा तुम्ही भरून ठेवा, ठीक आहे. तर सध्या तरी कोणता फॉर्म नाही आहे, पण तुम्ही जो फॉर्म भरला असेल, पैसे भेटो की नाही भेटो मित्रांनो, फॉर्म भरत चला. कारण जर नुकसान झालं, तुमच्या भागात अतिवृष्टी झाली, तुमचं पीक हे खराब झालं, तर शासन या ठिकाणी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी अनुदान देते. म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला त्यांना शासन या ठिकाणी अनुदान देते, ठीक आहे. तर निश्चितच तुम्ही मित्रांनो तो फॉर्म भरून घ्या आणि अधिक योजनांची माहिती करता आणि इतर योजनांची माहिती करतो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि चॅनल ओपन करून आपले इतर व्हिडिओ आहेत, इतर व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याची खूप खूप माहिती मिळेल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहितीसुद्धा वाचू शकता. चॅनल ओपन करा मित्रांनो, चॅनलला भेट द्या, इतर व्हिडिओ टाकलेले ते सुद्धा बघा. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी विचारू शकता. शासन सोलर पंप अनुदान, विहिरीतले मोटर, विहीर कुंपण, गायगोठा अनुदान, सर्व माहिती चॅनलवरती उपलब्ध आहे. नक्कीच त्याचा लाभ घ्या, चॅनलला भेट द्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.